बोरी शहर शांततापूर्ण कडकडीत बंद. बोरी प्रतिनिधी संतोष तायडे. जिंतूर तालुक्यातील बोरी बाजारपेठ बंदची हाक दिल्यामुळं बोरी शहर कडकडीत बंद व रस्त्यानं शुकशुकाट पाहायला मिळाला. इथं स्वर्गीय संतोष देशमुख प्रकरणी धनंजय मुंडे व संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना सह आरोपी करावे या मागणीसाठी आणि परभणी तालुक्यातील पेडगाव इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचीच झालेल्या विटंबनेच्या निषेधार्थ आज गुरुवार दिनांक 6 मार्च रोजी मराठा समाजाच्या वतीनं बाजारपेठ बंदचं आवाहन करण्यात आले होते. याबाबतचं निवेदन बुधवार दिनांक 5 मार्च रोजी पोलीस ठाण्याच्या माध्यमातून मुख्यमंत्री यांना देण्यात आले होते. जिंतूर तालुक्यातील बोरी इथं दिनांक 5 मार्च रोजी रामेश्वर सोमेश्वर महादेव मंदिर सभागृहात मराठा समाजाची बैठक संपन्न झाली होती. या बैठकीत स्वर्गीय संतोष देशमुख यांचा अमानुषपणे झालेला खून व परभणी तालुक्यातील पेडगाव इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची झालेली विटंबना याबाबत चर्चा झाली. त्यानंतर सर्वानुमते मुख्यमंत्री यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे बोरी यांच्या माध्यमातून मागण्यांचं निवेदन देण्यात आले. या निवेदनात धनंजय मुंडे व संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना सह आरोपी करणे, परभणी तालुक्यातील पेडगाव येथील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांच्या विटंबनेचा निषेध व संबंधित आरोपींना तात्काळ अटक करणे आदी मागण्या करण्याचं निवेदन देण्यात आलंय. परभणी जिल्हा प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.